तुम्हाला माहिती आहे का आपल्या कोल्हापुरातील महादूरला कोण घेऊन गेले आणि कोठे घेऊन गेले असं? हे माहिती नसेल तर हा व्लॉग शेवटपर्यंत बघा. तर भावानो, विषय कसा होता, आपली महादुरी उर्फ महादेवी ही कोल्हापुरातील नांदणी या गावी 35 वर्षापासून होती. 1992 साली महादुरीला नांदणी गावात आणले होते. त्यावेळी हिचं वय 4 वर्ष होते. आणि 2025 मध्ये अचानक असं काय घडल की वाटलं पण नव्हतं नांदणी गावाला आणि कोल्हापूरला. महादुरीला घेऊन जाण्याचं कारण म्हणजे अंबानी फॅमिलीचं असणारं खाजगी प्रोजेक्ट वनतारामध्ये, त्या वनतारा प्रोजेक्टसाठी केरळमध्ये हत्ती देण्यास केरळ सरकारने नाकारले. आणि त्यानंतर थोडे दिवसानंतर वनताराचे अधिकारी आले होते नांदणी मठामध्ये महादुरीला बघण्यासाठी. महादुरीच्या मेडिकल चेकअपसाठी की नाही वनताराने काही अधिकारी पाठवून दिले होते. त्याने महादुरीची तब्येत ठीक नाही म्हणून असा रिपोर्ट तयार केला आणि ते कोर्टात दिला आणि कोर्टानं पण मंजुरी दिली आणि आपल्या महादुरीला वनतारामध्ये घेऊन गेली. आणि या सगळ्या प्रकाराचा कोल्हापूरकरांना खूप दुःख होत आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना ही गोष्ट माहीत नव्हती त्यांना शेअर करा आणि जाता आता भावाला फॉलो करून जावा.